How to add sweetness to your snack or prepare for the holidays.
Om Sairam मित्रांनो, तर आता चाललेलो आज आपण शिर्डीला बाबांच्या दर्शनाला. तर चला, तर खूप मजा येईल. तर ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या ब्लॉगमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, तर ब्लॉगला करूया स्टार्ट. आता इथंशी आपण पेट्रोल पंपावर थांबलेलो आहोत CNG टाकायला. इथनं CNG फुल करू आणि डायरेक्ट समृद्धी हायवे मार्गेला डायरेक्ट टाकतो, म्हणजे टॉपो टॉपला गाडी जाईल.
पुढे या.
जीवलग जीवाचा, अरे मामा आमचा जीवलग जीवाचा.
मामाला इथनं पिकअप केला. आता गाडी चालू on the way nonstop. तर मित्रांनो, तुम्हाला साईबाबाचं दर्शन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल, तर तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की असा कोणताही नाही यूट्यूबर जो साईबाबाचा ओरिजिनल व्हिडिओ म्हणजे काढू शकत नाही. आतमध्ये कॅमेरा बिमेरा काहीच नाही अलाव. तर आपण आपल्या ब्लॉगमध्ये साईबाबांची व्हिडिओची क्लिप लावलेली आहे. बाहेरचा नजारा बघा कसला भारी, झाडं डोंगर एक नंबर. आता आपण समृद्धी मार्गावरनं चाललेलो आहोत आणि आता आपल्याला समृद्धी मार्ग लागलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, आता बोगदे लागतील इथनं. बोगद एक नंबर आहे तिथले. आणि बोगद्यांवर कलाकृती जे केलेले आहेत ना, ते खूप आकर्षण वाटते आणि बघायला पण खूप छान वाटते. आणि आतमधनं बोगदा लागलेला आहे. ओहो, आणि दुसरा एक बोगदा लागलेला आहे. यावर पण खूप अशा प्रकारचे चित्र बित्र काढलेले आहेत आणि हे बघायला खूप छान वाटत आहे. आणि आतनं बोगदा बघा कसला वाटतंय. तर आता आपण अर्धे वाटत पोचलेलो आहोत, तर लवकरच शिर्डीला पोचू.
गाईस, तर आता इथशी आम्ही थांबलो थोडा वेळ. इथशी व्ह्यू पण लय भारी आलाय दारणा नदी जवळ. आता तुम्ही व्ह्यू बघू शकता. इथशी थांबलो आणि आम्ही सगळ्यांना, मामा आणि पप्पा आहे तिथं आणि इथशी बबल्या दा. व्ह्यू बघा कसला खतरनाक झालाय.
आणि आपण शिर्डीला पोचलेलो आहोत बाबाच्या नगरीमध्ये आणि लवकरात लवकर आपण एंट्री मारलेली आहे शिर्डीमध्ये. बोला लवकरात लवकर ओम साईराम.
तर आता शिर्डीमध्ये पोचलो आणि इथशी आता रूम बिम घेतलाय आणि आता चाललो रूम मध्ये. तर चला. तर आता रूम मध्ये आलोय आणि आता अंग टाकलाय आणि नंतर आता बाबांचे फ्रेश बिश हो आणि बाबांचे दर्शनाला जाऊ. तर कंटिन्यू ब्लॉग बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
फ्रेश विश झालो आणि गार्डनमध्ये आलोय आणि आता बाबांची सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा.
I love Saibaba. आता इथं मार्केट एक्सप्लोर करतोय, तर चला. आणि आज गर्दी पण खूप जास्त आहे आणि दुकानं बघा सगळी इथं भरलेले आहेत आणि गिरायका पण खूप आहेत. आणि रात्रीचे वाजलेले 9:30. मित्रांनो, तर आपले इन्स्टा ID आहे ऑफिशियल पाटील एडिटर 3152. तर लवकरात लवकर जावा आणि त्या IDला फॉलो करा. त्या IDवर तुम्हाला एडिटिंगच्या व्हिडिओ बघायला मिळतील. आणि सेकंड ID आहे आपले Samarth patil blogger, तर ते IDवर तुम्हाला कॉमेडी ब्लॉग बघायला मिळतील शॉर्ट. तर लवकरात लवकर जाऊन फॉलो करा. आणि आता आम्ही चाललेलो कथाकार बघायला, तर चला.
तर आता मित्रांनो जेवायला चाललो महाप्रसाद घ्यायला बाबांचा. आणि तशी बाजार बिजार पण भरलाय, हे बघा. आता इथशी आम्ही थांबलेलो आहोत महाप्रसादाला, तिथे साईबाबाचे जेवण करायला आलेलो. तुम्ही बघू शकता.
तर आता चालू आहे जेवायला आम्ही, आता रांग लागलाय, तुम्ही बघू शकता.
आणि आपला जेवण आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे साईबाबाचा महाप्रसाद मिळते.
आता इथं आम्ही प्रसाद द्यायला थांबलेलो आहोत लाईनीत. आता तुम्हाला प्रसाद दाखवत आहे, थांबरा पप्पा. बघा.
मस्त की फ्रेश ब्रेश झालो आणि आजचा दुसरा दिवस. तर चला. आता मस्तपैकी गाडीत बसलोय आणि आता शिर्डीतनं निघतो. तर चला. तर गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching.